Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी असं बोलली होती की सून माझा अभिमान आहे असं म्हणायला पाहिजे, तर त्यावरती बऱ्याच मैत्रिणींच्या प्रतिक्रिया आल्या. काही मैत्रिणींचं म्हणणं असं की सून सूनच असते, परंतु त्याचबरोबर काही मैत्रिणींचं म्हणणं असं देखील आहे ना की आमच्या सुना खूप चांगल्या आहे, मुलीसारख्याच आहे, जीव लावतात, चांगलं सांभाळतात. तर हे बघा, जगामध्ये सगळ्याच प्रकारचे लोक आहेत. मी परफेक्ट नाही आणि तुम्ही सुद्धा परफेक्ट नाही. आपल्या प्रत्येकामध्ये काही नाही तर काही मायनस पॉईंट हा असतो. आता आपल्याला अनेक ठिकाणी असं बघायला भेटतं बघा की सुना खरोखर खूप चांगल्या आहे आणि सासू सासऱ्यांचे आणि त्यांचे रिलेशन खूप छान आहे. पण त्याचबरोबर आपल्याला अनेक ठिकाणी हे पण बघायला भेटतं की दोघांचं अजिबात पटत नाही आहे, प्रचंड भांडणं होतात, कोर्ट कचेऱ्या वगैरे वगैरे. तर आता या सगळ्या प्रकारांमध्ये ना आपण कुणाला एकाला दोष देऊ शकत नाही. दोष हा नेहमी दोघांचाही असतो. हो, त्यात एक असतं, एकाचा खूप असेल तर एकाचा कमी असेल, परंतु दोष हा मात्र दोघांचाही असतो. तर काही ठिकाणी चांगल्या सुना आहेत, काही ठिकाणी भांडणाऱ्या आहेत, काही ठिकाणी जीव लावणाऱ्या आहेत, तर काही ठिकाणी नाही लावत बुवा जीव, काळजी नाही घेत. काही मैत्रिणींचं म्हणणं आजकालच्या मुलींना एकटं राहायला आवडतं, त्यांना सासू सासरे नको असतात, तेही बरोबर आहे. पण मी तर खरं सांगू का मैत्रिणींनो, मी ह्या मताची आहे की जर लांबून जर प्रेम राहत असेल तर मग का नाही जवळ राहून जर वादविवाद होत असतील, मतभेद होत असतील तुझं माझं, त्याच्यापेक्षा चार हात लांब राहून कधीतरी विकेंडला वगैरे भेटायचं आणि छान वाटतं, म्हणजे ते एन्जॉय करायचा फॅमिली टाईम. तर मी तुमच्या मताशी बिलकुल सहमत आहे की हो, काहींच्या घरी खूप छान वातावरण असेल, खूप छान सुना असतील आणि काहींच्या घरात तसं नसणार आहे. इथे मी जी उसळ बनवली कोरडी मी करीनासाठी काढली, कारण की तिला कोरडी उसळ आवडते आणि मीठ टाकलं, ती क्लिप I think आली नाही व्हिडिओमध्ये. तर उसळ ज्या पाण्यामध्ये मी शिजवून घेतली होती, कुकरला लावून एक शिट्टी करून घेतली होती, तर ते मग पाणी मी परत ॲड केलं, कारण प्रशांतजींना पातळ भाजी आवडते. तर तेलाचा वापर मी तसा कमीच केला आहे, तर खूप जास्त अशी काही तरंग वगैरे येणार नाही. तर उसळ उकळल्यानंतर 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलं. आता काही ताईंचं मागे कमेंट होता की शेंगदाणे नका देऊ बुवा, दादांचं एवढं वजन येतं, पण मग भाजी त्यांना पाहिजे तशी करावीच लागते, नाही तर मग परत त्यांची चिडचिड होते. इथे मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे. मी बुंदीचा रायता बनवते. 2 कप मी बुंदी त्यात टाकली. करीनाला बुंदी रायता खूप आवडतो आणि पाणी छान गरम झालं होतं, त्याच्यामुळे मी बुंदी टाकल्याबरोबर गॅस बंद केला. काही सेकंडसाठी फक्त मी बुंदी गरम पाण्यात ठेवली. ही प्रोसेस करण्याचं कारण काय, जे एक्स्ट्रा ऑइल असतं बुंदीमध्ये ते निघून जातं, म्हणून आता 2 मिनटं बुंदी गरम पाण्यात ठेवून मी ते पाणी काढून टाकलं. आणि हे बघा, जास्त सॉफ्ट नाही होऊ द्यायची, मग तो रायता एवढा टेस्टी नाही लागत. थोडीशी नरम झाली की काढून घ्यायची. दही मी अशा पद्धतीने त्याला जरा एकसारखं करून घेते त्याचं स्ट्रक्चर. माझ्याकडे जी गाळणी होती तिच्यात टाकून मी पळीने असं हे केलं. रवीने आपण घोसाळलं, काय म्हणता, घोसाळलं, घोटलं, पळीने फिरवलं तरी चालेल, पण मी तशा पद्धतीने करून घेतल्यानंतर एक चांगला मोठा टीस्पून भरून जिरा पावडर, थोडी मिरेपूड टाकली, जी की मी काल परवाच बनवली बघा, तुम्हाला दाखवली होती, ब्लॅक पेपर पावडर. ती टाकल्यानंतर मी याच्यामध्ये टाकलं सेंधा नमक, जे की खूप छान लागतं रायत्यामध्ये. हाफ टीस्पून मी टाकली रेड चिली पावडर आणि छान ते हलवून दिलं. तर या सगळ्या वस्तू टाकण्याआधी साखर टाकायला पाहिजे होती ॲक्च्युली, पण ठीक आहे, काय हरकत नाही. करीनाला लगेच नाही खायचा तो, मी बनवून ठेवणार आहे. तर इथे मी 2-3 चमचे साखर त्याच्यामध्ये घालून छान असं हलवून दिलं. तुम्ही पिठी साखरेचाही वापर करू शकता. आणि छान मिक्स केल्यानंतर ही जी बुंदी मी तिचं पाणी गाळून ठेवलेली आहे ती बुंदी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. साईडने गाडी जाते तर आवाज येत असेल त्याबद्दल सॉरी. सगळं छान मिक्स केल्यानंतर मी फ्रेश कट केलेली कोथिंबीर इथे ॲड केली थोडीशी. साखर ऑप्शनल आहे, आम्हाला गोड आवडतं म्हणून आम्ही साखर टाकली. तुम्हाला साखर नसेल टाकायची तर तुम्ही साखर अवॉइड करू शकता, पण आम्हाला साखर घातलेलाच आवडतो. आणि बाऊल जरा छोटाच पडला म्हणून मी थोडीशी वरवरची बुंदी काढून घेतली आणि छान असं मिक्स केलं. खूप टेस्टी लागतो हा बुंदीचा रायता, मला स्वतःलाही वैयक्तिक खूप आवडतो आणि करीनालाही खूप आवडतो. हा रायता बनवल्यानंतर आम्ही एक वाटी प्रशांतजींना दिला आणि बाकीचा आम्ही दोघींनी मस्तपैकी फस्त केला. खूप छान लागतो, टेस्टी लागतो. तुम्ही बुंदीचा रायता कसा बनवता ते मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मी नेक्स्ट टाईम तुमच्या पद्धतीचा रायता बनवून बघेल कसा लागतो, किंवा माझी ही रायत्याची पद्धत कशी वाटली तुम्हाला तेही तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे.
Hello everyone, good evening all. आता संध्याकाळचे 5:45 वाजलेले आणि आज मी दिवसभर काही शूट केलं नाही.
रेसिपी शूट केल्या, त्या मी तुमच्याशी शेअर करेलच. तर कारण कसं कामं खूप होते, मग मोबाईल लावून दिला की रेसिपी शूट होता. माझ्या मागे तुम्ही बघू शकता इथं बरंच सगळं सामान आहे. तर हे सामान सगळं करीनाचं आहे. अजून इकडे पण आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा बॅग आहे, डायनिंग टेबलवर पण सगळ्या वस्तू काढून ठेवल्या आहे. ॲक्च्युली आज आहे 25 तारीख आणि आज करीना आणि मी पुण्याला जाणार होते. इवन आम्ही बुकिंगसुद्धा केलेलं होतं, आमचं तिकीट बुक होतं. परंतु लास्ट टाईम आम्ही बघा पुण्यावरून आलो ना, आम्हाला खूप आवडल्या त्या ट्रॅव्हलच्या गाड्या. संगीतम ट्रॅव्हल्सच्या गाडीने आम्ही आलो होतो, म्हणजे की खूप छान होतं, लक्झरियस होतं. इवन त्यांना रेटिंगसुद्धा खूप छान आहे, 4.5 4.9 असं रेटिंग आहे. तर म्हणून आम्ही त्याच ट्रॅव्हलचे तिकीट बुक केले होते. परंतु झालं असं, तुम्हालाही सगळ्यांना कल्पना असेलच की मुंबई पुणे प्रचंड पाऊस पडतोय, प्रचंड. प्रशांतजी मला काल बोलले पण रात्री न्यूज बघून की तुमचे तिकीट कॅन्सल करते का? तर मी त्यांना म्हटलं नाही नाही, आम्हाला काय रस्त्याने थोडी तिथे जायचं, आम्ही कुठे फिरणार आहे, आम्ही जाऊन घरात बसणार आहे. परंतु आज तर ट्रॅव्हलवाल्यांचा फोन आला होता, आज म्हणजे आत्ता अर्धा तासापूर्वी, जबकी आमची सगळीच म्हणजे वस्तू सगळ्या काढल्या, इव्हन मी बॅग आणून ठेवली, करीना सकाळपासून जे जे तिचं न्यायचं ते सगळं काढून आणि मी बॅग पॅक करणार होते. तर ट्रॅव्हलवाल्यांचा फोन आला की तुम्हाला तुमचे मनी रिटर्न पाहिजे की तुम्ही म्हणजे कॅन्सल झाल्या बस असं. तर ऑब्व्हियसली आम्ही सांगितलं आम्हाला जायचं तर आहे, उद्या किंवा परवा जाऊ. मध्येच फोन डिस्कनेक्ट झाला. बरं त्या नंबरला मी कॉलही करू शकत नाही, फक्त इनकमिंग असतात त्यांचे कॉल. तर आमचं जाणं कॅन्सल झालं आणि जायचं होतं, खूप सगळे कामं होते म्हणून मी काही शूट केलं नाही. पण आता जाणं कॅन्सल झालं आणि असंही करीनाचं कॉलेज 29 ऑगस्टपासून आहे, परंतु तिच्या घराचं ॲग्रीमेंट होणार होतं परवा. आम्ही उद्या सकाळी पोहोचलो असतो आणि मग उद्या ते ओनरही येणार होते आणि मग परवा वगैरे ॲग्रीमेंट करणार होतो. पण पाऊस इतका आहे त्यामुळे आता बघू, ॲग्रीमेंटचं काही नाही तसं की लगेच आत्ता केलंच पाहिजे असं. पण 29 म्हणजे मंडेपासून करीनाचं कॉलेज आहे, तर संडेला तिला हर हालमध्ये पुण्याला जावं लागेल. तर
ऑब्व्हियसली गाईज, एवढं सामान मी एक हे सगळं सामान एक दिवसात फिट करायचं, आम्ही क्लीन अप होऊन घ्यायचं, आमचं आमचं सेटल इन व्हायचं, उद्याच्या दिवशी ती तयारी करायचं, हेअरकट करायचं, सगळं स्किन केअर करायचं. कोण करेल एवढं एक दिवसात?
नाही, पण आता मला काय म्हणायचंय तुला, समज उद्या वर्स्ट केस, उद्या जर अजून नाही झालं, उद्या पण पाऊस अजून वाढला, तर मग तू इथे सोसायटीमधल्या सलॉनमध्ये हेअरकट वगैरे करून घे ना.
हा, उद्या नाही भेटली मग कैसे फिर वो 28 को किया ना, फिर 29 को फर्स्ट डे को ऐसा ब्लो ड्राइड हेअर होगा.
काय कमाल आहे, काय पागल पोरगी. <laughs> बघ, मग उद्या कॅन्सल झालं, मग तुला बिना हेअरकट करता जावं लागेल कॉलेजला.
नाही, मग 28ला करून घेईल ना.
हे बघा, अशी मी घातलेली छोटीशी वेणी, जे की एंडला खूपच पातळ. आणि आता आम्हाला जिमला जायचं आहे, आम्ही आता जिमला जाण्यासाठी निघत आहोत. जायचं मॅडम? हे बघा, ही दुलईसुद्धा मशीनमध्ये, काय पाऊस जरी आहे पण मशीनमधून ड्राय होऊन निघाली, तर ती पण वॉश केली. तिला ती घेऊन जायची होती पुण्याला. इथे तिचे खाण्याचे पदार्थ, हे तिला छोटा हॉटपॉट, काही मसाल्याचा डब्बा. आता हे मी तुम्हाला आत्ता का दाखवते, नंतर मी ते पॅक करणार आहे. या वस्तू सगळ्या आधी आणून ठेवलेल्या होत्या करीना येणार म्हणून, तर ते सगळं उरलेलं घेऊन जा म्हटलं. तर इथे कपडे माझे, तिचे, आणि इथे तिचं सगळं skin care, hair care, mat पण नेते ती, बॅग जी ऑनलाईन मागवली. तर असं सगळं पसारा काढून ठेवला होता नेण्यासाठी. वॉटर बॉटल घेतली का तू? कारण मध्ये मध्ये मला लागतं सिप सिप पाणी प्यायला. वेईंग मशीन ह्याही जिममध्ये नाही आहे, पाहिजे होतं ॲक्च्युली, आहे ना? आली का लिफ्ट? आली?
नाही आली, नाही आली.
आणि मी मागवणार आहे एक वेईंग मशीन आता आपलं, कारण मला वाटलं होतं आपलं तिन्ही घरांपैकी कुठंतरी निघेल, पण कुठेच नाही सापडलं.
चला.
आहे का? लिफ्ट मॅन नाही आहे.
कुठे जायचं?
पाऊस चालू आहे का?
माहित नाही, नाही बघितलं.
ग्राउंडच प्रेस कर ना. पाऊस असेल तर बेसमेंटमधून जाऊ.
गाईज, मला खूप झोप आली आहे.
जिममध्ये गेल्यावर आळस चालला जातो.
मला खूप झोप आली आहे गाईज. मी 5 तास झोपली आहे गाईज.
किती तास?
5-6 तास.
5-6 तास is enough.
No, it is not for a teenager. They need 9 to 10 hours of sleep.
या एखाद दिवस ग.
नाही गाईज, असे अचानक से रुटीन तोडना अच्छा नहीं होता.
जायचं म्हणून ह्या मॅडम यांनी लवकर अलार्म लावला होता आणि ह्या यांच्या हाताने आम्हाला गरमागरम कुकी बनवून खाऊ घालणार होत्या. पण आमचा नाश्ता वगैरे सगळं करून झालं आणि मग मॅडमांना जाग आली. तोपर्यंत आमचा नाश्ता झालेला होता.
चल चल.
वातावरण छान आहे आणि बघा मस्त वातावरण, थंड मस्त वातावरण आहे, परंतु थंडी वाजते, थंडी वाजते, जबकी मला थंडी सहन होत नाही.
थंड आहे, थंडी वाजेल तुला.
तरी मी अजून काय स्वेटर वगैरे काढलेलं नाही आहे घालायला.
हे आपण आल्यावर घेऊ.
त्याच्यासाठी लागतं का ते काही?
त्याच्यात मध्ये आहे,
ए, पाऊस चालू आहे का? तेव्हा पडतोय थोडं.
एवढा नाही आहे, चालू आहे.
मला ओलं नाही व्हायचंय.
हे बोलत आहे.
मंदिरात काहीतरी चालू आहे.
हा तर एकदम चिंब होऊन गेला ना.
नको टिनू, मग गेल्यावर तिथं थंडी वाजेल. चल ना बेसमेंटमध्ये जाऊ.
मम्मी, इथे खाली उतरून बघ किती पाऊस.
बघितलं का ही मुलगी कशी स्वतः सांगत होती काल ना मला की मम्मा तुला खूप ताप आला आहे.
Oh my God, guys, oh my God, oh my God, किती बारिश हो रही है guys. I am under the water.
थोडंसं पडतोय ना, भुरभुर भुरभुर. करीनाने केलेल्या कुकीज ज्या की
Hairstyle छान आहे.
कोणाची, माझी ना?
हा,
<laughs> शेंडी शेंडी.
इथे खूप माहिती या कॉर्नरला.
हा वाव. करीनाने केलेल्या एक दोन कुकीज खाऊन घेतल्या, ज्यात खूप सगळी sugar, butter, chocolate सगळं काही होतं.
butter, chocolate, मैदा सगळं आहे.
आणि वरून वर्कआउट करायला बॅलन्स करणं महत्वाचं आहे.
है ना?
चल, या बिल्डिंग मागे पाणी नाही लागणार.
हा स्वेट आहे का?
आणि मी 35 मिनिट्स कटुरले, कटुरले, I hope की मी बरोबर त्यांचं नाव प्रोनाऊन्स करते. लास्ट इयर प्रशांतजींनी हे भाजी आणली होती, तर त्यावेळेस मी काहीतरी चूक केली होती ही भाजी करताना. I think मी त्यातलं बी काढलं नव्हतं. मग खूप सगळ्या मैत्रिणींनी मला सांगितलं होतं की सोनाली, त्यातलं बी काढायला हवं होतं. तर यावेळेस त्यांनी हे कटरले इतक्या मोठ्या साईजचे आणले, डायरेक्ट लिंबाच्या साईजचे कटरले घेऊन आले. परंतु कट करताना ते काय असे खूप निंबर वगैरे नाही वाटले मला. कट करताना सॉफ्ट होते म्हणजे असं. तर मी पहिले त्यांचे पुढचे मागचे देठ काढून टाकले, त्यानंतर त्यांचे असे दोन दोन पार्ट केले, नंतर परत अजून दोन दोन पार्ट करून म्हटलं हे इतके मोठे तर यातलं बी बी काढून घ्यायला हवं, म्हणून त्यातलं सगळं बी मी काढून टाकलं. आणि आपण असे उभे कट करतो ना, उभा कांदा वगैरे कसं कट करतो तसं मी कट करून घेणार आहे. तर ही भाजी पावसाळ्यातच येते, वर्षामध्ये फक्त ही भाजी एकदाच येते, पावसाळ्यामध्ये येते. आणि ही आपल्या शरीरासाठी खूप युजफुल आहे असं मी म्हणेल, बरेच फायदे आहे तिचे. तर जेव्हा कधी पावसाळा आला आणि ज्यावेळेस मार्केटमध्ये ही भाजी आली तर आपल्याला जेव्हाही शक्य होईल एकदा दोनदा तरी ही भाजी आपण खायला पाहिजे. माझे सासरे नेहमी ही भाजी खायचे, मला आठवतं लग्न झालं तेव्हा नेहमी आमच्याकडे म्हणजे पावसाळ्यामध्ये हे यायचेच. प्रशांतजींनाही आवडता. तर दोन मी मोठे कांदे असे कट केले. माझ्याकडे चॉपर आहे, परंतु मला का कुणास ठाऊक मला नाईफने असं चॉप करायलाच इझी वाटतं. ते चॉपर त्याच्यामध्ये कट करा, परत ते वॉश करा, ड्राय करा, ते फार मला झंझट वाटतं. त्यापेक्षा मी असं इझिली इथे कट करून घेते. पॅनमध्ये मी इथे तेल घेतलं 2-3 चमचे. तर ही पळी माझी एकदम म्हणजे आपला तो नाश्त्याचा एकच चमचा तेल त्याच्यामध्ये बसतं. तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी मोहरी टाकायला विसरली बहुतेक, पण जिरं टाकलं आणि जिरं तडतडल्यानंतर मी लसणाच्या पाकळ्या टाकल्या. घरचा लसूण आहे हा, वडिलांच्या शेतातला, तर गावठी लसूण म्हणता, खूपच छोट्या छोट्या पाकळ्या आहे. त्या परतल्या गेल्यानंतर मी जे 2 मोठे कांदे कट केले होते ते मी इथे ॲड केले आणि छान असा आता हा कांदा मी परतवून घेणार आहे. तर वर्षामध्ये मी ही भाजी एकदाच करते असं म्हणायला काय हरकत नाही. तर आजही ही भाजी करताना मी काय करायला पाहिजे होतं किंवा काय चुकले काय नाही केलं ते तुम्ही मला मैत्रिणी माझ्या कमेंट करून नक्कीच सांगू शकता. स्लाईड कट केलेल्या 2-3 हिरव्या मिरच्या देखील मी याच्यामध्ये ॲड करते. छान मला आवडतं हिरव्या मिरच्या खाल्ल्याने आपल्या बॉडीचा मेटाबॉलिक रेट वाढतो असं मी ऐकून आहे एका मैत्रिणीच्या तोंडूनच माझ्या, म्हणून मी शक्य तेव्हा मला होईल हिरवी मिरचीचा वापर करण्याचा मी प्रयत्न करत असते. तर 3-4 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून टाकल्या, त्याही छान अशा फ्राय करून घेतल्या आणि कांदा मी छान असा लालसर करून घेतला. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 2 टीस्पून मी इथे जिरा पावडर टाकली, जिरा नाही धणा पावडर टाकली, जी की मी घरीच धने मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेत असते. हाफ टीस्पून मी हळद टाकली, त्यानंतर मी रेड चिली पावडर टाकली 2 टीस्पून आणि काळा मसाला देखील टाकला 1 टीस्पून आणि हे सगळं छान असं परतवून घेतलं. आणि हे व्यवस्थित परतवल्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे ते कटरले कटुरले जे पण काय आहे ते. तर हे बघा किती छान मस्त फ्रेश हिरवा कलर दिसतो त्यांचा. चवीनुसार मी त्याच्यावरती टाकलं मीठ. मीठ टाकल्यानंतर मी ते छान हलवून दिलं आणि छान हलवून दिल्यानंतर मी त्याच्यावर थोडासा असा पाण्याचा सपका देऊन घेणार आहे. माझ्या आईच्या घरी तर कधीच ही भाजी बनली नाही, म्हणजे मला नाही आठवत की कधी आईकडे ही भाजी बनली असं. तर थोडंसं मी पाण्याचा असा सपका दिला आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि गॅसची फ्लेम लो ठेवून 3-4 मिनटं त्याला शिजू दिलं. आणि आता मी झाकण काढून चेक केलं तर ते छान शिजलं आहे. तर बऱ्याचदा काही काही मैत्रिणी मला ना माझ्या शब्दांबद्दल सांगतात. एक कुणीतरी ताई आहे, ठीक आहे तुम्हाला एवढं भाषेचं ज्ञान आहे, कुठला शब्द कसा उच्चारावा, न कोणता म्हणावा, तर खरंच मी खूप छान म्हणेल की खरंच तुम्हाला इतकं नॉलेज आहे. पण सॉरी, तुम्ही जेव्हाही मला सांगण्याचा प्रयत्न करता की न नळाचा नाही न बाणाचा म्हणा किंवा न बाणाचा नाही न नळाचा म्हणा, ते तर पहिली गोष्ट माझ्या डोक्यातच जात नाही की प्रोनाऊन्स करण्यामध्ये कसं कळतं न नळाचा आणि न बाणाचा. आणि मग मीच कुठेतरी कमी पडत असेल असेच मी म्हणेल. पण हो, माझी भाषा अशी आहे, त्याला काही करू शकत नाही मी. तर तुम्हाला मी असंच म्हणेल की बेअर करा मला ह्या भाषेसहित. तर इथे माझी ही भाजी बनून तयार आहे.